नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मानव यंत्र. दररोजची धडपड, रात्रंदिवस असे काम. दररोजची धडपड, रात्रंदिवस असे काम. जेवायला निजायला नाही वेळ, काम आनंदधाम. जेवायला निजायला नाही वेळ, काम आनंदधाम. एक झाले की दुसरे समोर असतं ताण. एक झाले की दुसरे समोर असतो ताण. हसणे बोलणे विसरून चाले जीवनाचे गान. हसणे बोलणे विसरून चाले जीवनाचे गान. महागाईचा भस्मासूर मन मारून करावे लागे. महागाईचा भस्मासूर मन मारून करावे लागे. काम सतत नित्य, मुलांना पत्नीला ठेवून अगदी मागे. काम नित्य सतत, मुलांना पत्नीला ठेवून अगदी मागे. वेगवेगळ्या यंत्रांचा शोध लागला, मानव यंत्र झाला. वेगवेगळ्या यंत्रांचा शोध लागला, मानव यंत्र झाला. आध्यात्मिकतेबरोबर सर्वांशी संवाद साधण्याचा विसरला. आध्यात्मिकतेबरोबर सर्वांशी संवाद साधण्याचा विसरला. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.